नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज तारीख आहे सोळा दहा दोन हजार पंचवीस. तर आज मी पलावामध्ये पलावा पलावामध्ये होतो. तर अचानक संध्याकाळच्या वेळेस पाऊस आला. तो पाऊस आला चार वाजून पन्नास मिनिटांनी आला. तर खूप खतरनाक पाऊस पडत होता तो. तर बघा असा पडतोय तो. अचानक पाऊस आला तो आणि बघा सगळे बिल्डिंग वगैरे सगळे बिल्डिंग वगैरे दिसतात. पूर्ण पाऊस पडतो होता तो.
हा,
बघा गाड्या वगैरे सगळे भिजले, झाडं वगैरे सगळे भिजले.
पाऊस येतोय. पावसाचा व्हिडीओ.
कोणी बोलतो तो हत्ती पाऊस होता. आता हत्ती पाऊस मी पहिलं बार ऐकलं, पण हत्ती पाऊस असं बोलतात. हे बघा, एक तर पाऊस, दिवाळी आली, तीन चार दिवसांनी दिवाळी आली आणि अचानक पाऊस आला. बघा सगळं पाणी पाणी कसं वाहतं ते पावसाचं. हे बघा, जबरदस्त पाऊस पडतो. आमची कामं थोडीशी थांबली ते त्याच्यामुळे. मग मी विचार केला ठीक आहे जरा पलावामध्ये बिल्डिंगच्या खाली जाऊन थोडं व्हिडिओ वगैरे काढतो म्हणलं, म्हणून मी व्हिडिओ काढला पाऊस आला म्हणून. मग कसा पाऊस पडतोय. पावसामध्ये मोबाईल पण भिजत होता जरा. तेव्हा सगळं पाणी ते मॅनॉलच्या आतमध्ये चाललेलं. तेव्हा खूप वेळचा पाऊस चालला होता, कमीत कमी अर्धा अर्धा एक तास तरी पाऊस पडतच होता तो. मग कसं झाडं वगैरे, हवा पण हवा पण खूप येत होते. तेव्हा सगळं भिजून गेले. खालची जमीन वगैरे सगळं सिमेंट वगैरे लावले, सगळं भिजून गेले बघा. आता थोडं थोडं पाणी पण साचलेलं आहे बघा. तर मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा. तुमचे कोणी मित्रमंडळी असेल त्यांना पण सांगा. बघा किती खतरनाक पाऊस येत होता. अचानक आला ना पाऊस तो. चार वाजून पन्नास मिनिटांनी आला तो. मी टाईम पण बघितला आणि आला तर अचानक वाढत गेला तो. आम्ही पण, मी आणि माझा एक मित्र होता, आम्ही दोघं भिजलोच तो पावसामध्ये, कारण अचानक आला पाऊस तो ना. ओके.